या उस्मानाबाद, सोलापूर ते उस्मानाबाद जे रेल्वे जाणार, ट्रॅक जाणार आहे, त्याच्या संदर्भात पूर्णपणे जागा कुठं कुठं बाधित होणार आहे ह्याचं पूर्ण नोटिफिकेशन त्यांनी काल छापून दिलेलं आहे. त्यामुळे ह्या भागातील ज्या ज्या भागातून, शहरी भागातून जास्तीत जास्त करून शहर उत्तरमधून इथून अवंतीनगरपासून ते बाळ्यापर्यंत अनेक घरं, अनेक क्षेत्र ज्यांचे घरं राहिलेले आहेत त्या सगळ्यांचे नावं त्या नोटिफिकेशनमध्ये आल्यामुळे लोकांमध्ये थोडे संभ्रम निर्माण झालेला आहे की बाबा आमचे घरं जाणार आहेत का, बांधून कालच बांधलेले आहेत किंवा वर्षभर झाले नाही, 5-6 महिन्याखाली नवीन घरं बांधलेले आहेत सगळ्यांनी. आणि आज हा लोकॅलिटी बघितलं तर सोलापूर शहरातलं एक चांगलं लोकॅलिटी एकदम आपण म्हणतो ना जसं जुळे सोलापूर पॉश एरिया, हा लोकॅलिटीमधनं रेल्वे कसं जाऊ शकतं ह्या सगळ्यांना चिंतेचा भाव आहे. त्यामुळं कालच मी या कळायला मी खासदार साहेबांना फोन केला होतो. खासदार साहेब म्हणले की मी दिल्लीला आहे, मी आल्या आल्याची चौकशी करतो, पुढच्या आठवड्यात आपण बैठक लावू. त्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारलं, जिल्हाधिकारी नोटिफिकेशन आलं असेल तर त्यांना आपण हरकत घ्यायला पाहिजे, त्या ज्यांचे ज्यांचे जे बाधित झालेले घर आहेत ते सगळ्यांनी हरकत घ्यायला पाहिजे. आणि मी सगळ्याला विनंती केलं की आज की आपण सगळ्यांनी हरकत घ्यावं आणि त्यावर तसंच या हरकतीनुसार आपण त्या बैठक लावूया आणि रेल्वे प्रशासनाबरोबर चर्चा करू असं ते म्हणाले. म्हणून आज इथं सगळ्यांनी आज आपले उपजिल्हाधिकारी पण आमच्या समोर येतात, तेही या भागातच राहतात, त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या लोकांची चिंता आहेच. तेही म्हणाले की मी ताबडतोब रेल्वे जे काही अधिकारी असेल त्यांच्याशी चर्चा करून खरंच कुठून बाधित होते आणि कुठून जाणार आहे तपासणी करतो, मग आपल्या सगळ्यांशी बोलू.